आजची महिन्याची वारी सुरू झाली. निघाले वारीला. आमचा मेंबर आला, आमची प्रिय सखी.
प्रिय सखी नाही म्हणजे काय विषय आहे का?
मग जिथं तिथं कमी तिथं आम्ही.
विषय
चला.
हो, असं नाही, कमी देत आम्ही नाही.
बरं बरं, चला निघाले वारीला.
चला चला.
चला, कॉलेज चौकच्या थोडं जवळ आलंय.
थोडं नाही, मेन रस्त्यात खड्ड्यात आहे.
ह्या आमच्या काकू आणि आमची गोकुळाबाई.
गोकुळात ती कधी ती हा ती कधी व्हिडिओ मध्ये नाही येणार.
अतिरेकी अतिरेकी, तिला मोबाईल आवडत नाही. काकूने इथूनच हरिपाठ पाऊल काय म्हणायचं मला, रामकृष्ण हरी चालू केलं.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
भजन चालू केलेलं आहे.
हा
काकडा काकडा चालू केलेला आहे.
चौक आलं.
येस, कॉलेज चौक आलं.
ते मागचं दिसते ते राम राम मंदिर आहे मागचं.
आज 10 मिनिटं लेट झालेला आहे.
आणि काकू हे भूत.
क्रांतिसिंह नाना पाटील चौक, संतोष नेत्राव नवरात्र महोत्सव.
हा,
त्यांनी ह्या वर्षी राम मंदिराचा देखावा केला आहे.
आयोजन केलं. हा, संध्याकाळी मस्त दिसते.
हा, संध्याकाळी लाईट असते.
हा, चला. त्या तिकडं हा जो गाडी येते ना तिकडं स्टँडचा भाग आहे. इथं आमचे वारकरी. हा नाही व्हिडिओ घेऊन म्हणते म्हणलं हो. आमचा ह्या जाण्याचा मार्ग आहे. हा प्रदक्षिणेचा मार्ग आहे.
प्रदक्षिणेचा मार्ग.
आणि हा आमचा जातोय तो स्टँडला जातोय. तिथून सावरकर चौक, परत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात जातोय, आंबेडकर चौकात जातोय.
Urban bank.
पतंग जाहलो पतंग जाहलो पतंग, धागा आवरा पांडुरंग, धागा आवरा पांडुरंग,
धागा आवरा मी पतंग तुझे,
पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
मी पतंग हॅलो, निघाले का वारी?
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा मठ आहे.
कुठे पुजली? आयो, तुम्ही अहो, आम्ही इथे कुठे ज्ञानेश्वर महाराज मठापाशी, माऊलीच्या मठाजवळ.
वारेमुळे लवकर आले का.
तुम्ही अजून रडून रडून दमली असेल आता, बोला हिला. वाटतच तेवढं.
आमच्या माऊली महाराजांचा मठ.
चालतंय, या या. हा हा हा. गेल्या वेळेस पूजा चालू झाली.
पूजा चालू आहे. कुठलं मग?
ए चला
चल की मग. थांब की.
तिला म्हणलं एकनाथ महाराजांच्या मंदिरात माहित नाही.
मी नाही गेले कधी. नाही.
अहो मग वारी तुम्ही पालखींचे दर्शन कुठे घेता? सगळ्या मंदिरात घेऊन येऊन पालखींचे दर्शन घ्यायचं.
अहो दर्शन, अहो आपण आत आलो नाही हो, बाहेर मग दर्शन.
आणि
फक्त एकनाथ महाराज नाही म्हणायचं, शांती ब्रह्म म्हणा.
हा, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचे हे मंदिर.
मंदिर नाथ महाराजांचं मंदिर.
नाथ महाराजांचे मंदिर छान केलंय, लाईट वगैरे नवरात्रीमुळे केलंय वाटतं. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचे मंदिर. एकनाथ भानुदास एकनाथ.
नाव घेत हा तांबडा मारुती.
आज अशा छोट्या छोट्या दिंड्या निघाल्या, त्याचं कारण सीमोल्लंघनाची वारी आहे.
सिमोलिंगणाची दिंडी.
आणि हे फक्त म्हणजे काल आज एकादशी आणि काल दसरा <coughs> सीमोल्लंघन झालं, त्याच्यामुळं त्याची वारी आहे.
सिमोलिंगण ती दर महिन्यालाच घेऊन येते.
हे उद्धवांचं मंदिर.
लगेच फोन नाही तर जवळ जाऊन कर.
मग कडनी जाते काय?
नाही हो, पाया पडायला चालले. पुंडलिक होय की, पुंडलिकच म्हणून खालचे पुंडलिक वर आलेत. फोटो पण अर्धी सापडले.
थांबा महाराज, महाराज थांबा, आरती होती अजून. सारखं मागे जरा थांबा म्हण. तिकडं उभा राहा असं मागे सारखा.
झालं शुद्धी करा.
आरती पुंडलिका आणले वैकुंठ नायका, युगे 28 झाली उभे केले विठ्ठल. आरती पुंडलिका इतरांची केली सेवा, देव म्हणून आला पुंडलिक भेटी प्रभू उभा राहिला. आरती पुंडलिका चंद्रभागेचे स्नान, मग तुझेच दर्शन, विठ्ठलाची मग भेटी, आमची पंढरीची रीती. आरती पुंडलिका आहे तुझा महिमा थोर, सांगती अपार, म्हणून भक्त कारी बाई मस्तक ठेवती. आरती पुंडलिका आणले वैकुंठ नायका, युगे 28 झाली उभे केले विठ्ठला. आरती पुंडलिका युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई शोभा, पुंडलिकाच्या
वामांगी रखुमाई शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेला, चरणी वाहे भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा.
रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे
भावे जीवलगा जय देव जय. तुळशी माळा
माळा गळा करठे कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर निचे सेवेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
असे पीतांबर कस्तुर ललाटी, देव गरुड हनुमंत जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा.
देव जय देव जय पांडुरंगा.
रखुमाई वल्लभा
रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा.
भावे जीवलगा जय देव.
जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जने हो साधू जने, चंद्रभागेमध्ये स्नानादी करत सेवा
शादी कार्तिकी भक्त जनेती, चंद्रभागेमध्ये स्नान ते करती, दर्शन मात्र तया होय मुक्ती. केशवासी नामदेव भावे वळती.
जय देव जय देव जय
जय पांडुरंगा.
रखुमाई वल्लभ
वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
हरी वासुदेव. नेत्री पाहुनिया ध्यान समा ध्यान समाजी वाहुनिया तुकायचे व्यापिका पोचले वाहुनिया तुळशीमाळ पाय पाय ठेविला, चरणी ठेविले तुका म्हणे प्रेमिले नमस्कार घातला पुंडलिका वरद हरी
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, की जय.
पुंडलिक महाराज की ना एकादश आहे.
नदीला पाणी भरपूर आल्यामुळं पुंडलिकाच्या मंदिरातून मूर्ती उचलली आणि इथं आणून ठेवले. हे पुंडलिकाचं मंदिर आहे.
नुसतं शिखराचं दर्शन होतं पुंडलिकाचं.
हा
यावेळेस पुंडलिकांनी आरती
आरती सकट प्रसाद सगळा मिळाला.
हा, लई इच्छा होती. इथं पाणी होतं इथं वरती.
मी म्हणलं नाही का दीपाली गेल्या तर आमचा नवरा काय म्हणला, चल तुला आता 10:30 11ला घेऊन जातो.
मला फोटो रात्रीच्या
त्या दिवशी हा
त्यावेळेस 11:30 वाजले होते रात्री, यांनी आरती करून आलते.
त्या इस्कॉनच्या ह्याला खालच्या पायऱ्या सगळ्या पाण्यात आहेत ना.
नाही मग
ते पूर्ण गेलत.
हा, खालचं सगळं गेलत बरोबर.
काय माझा होय माझा नदीतला फोटो काढलेला माझा भाऊ म्हणतो उषाताई कसली भारी दिसते.
तेव्हा ते ध्यान आलंय, तेव्हा दिसलं का तिथं?
बघितलं बघितलं रुसली
लय नाद लागलाय आमच्या फोटोचा व्हिडिओचा.
बा.
नाही नाही माझा
हे मंदिर पुंडलिकाचं पाण्यात असल्यामुळं इथली मूर्ती आपण सगळ्यांनी उचलली आणि तिथं मंदिरात ठेवली.
माझे दोन मोबाईल
आता आपण बघितले.
त्याला मला म्हणजे तेवढी मी प्रयागला गेल्यावर मी इथूनच फोटो काढले ते कसलं छान वाटतं बघ की.
माझी पंढरीची आई
चिखल आहे इकडं आण. चिखल आहे, हात धुवा.
चंद्र
खाली गेलो पाणी कधी
नदीच्या कडेने जायचं का?
इथंच देवळापाशी चांगलं आहे, करा देवळापाशी.
हायच मागा जायचंय.
पाय धुवायच्यात नुसतं, पाय बुडवायच्यात ना.
अगं हात फिट जोड. हा काकू, हा काढले. ए तिकडे बघ,
ते हे.
नीट लावा, आम्ही पळून जात नाही. सगळं एकेकाचा पूर्ण करा की, त्यांचा पूर्ण करा.
होय. बर.
काय ढकललं त्यांनी? रकमाई हात काढते कमरेवरचा.
रुक्माई आहे ती. कसा हात काढा इटून ठेवला म्हणल्यानंतर रुक्माई नको का? हाय की नाही आजोबा?
दोघाला बी हात कमरेवर ठेवलेला जायचं.
अम्मा
पांडुरंगाने बी रुक्मिणीने.
तिचं पांढरंग नाही, तिचा काय आहे? हाय की नाही रुक्माई?
किती बी जाऊ सरकार उभा गर्दी
बुक्का टिकलीच्या खाली लावा काका.
असं करूया.
माळकरी.
नाक बीक सगळं भरवलं बाजू राहू द्या.
माझ्या टावेलन पुसा.
नको नको नाव.
नाही नाही नाही, तेवढं नको, तेवढं नको.
काय करावं?
थांबा थांबा काका, तुम्ही ती बिवडं चला.
अहो, हे आपण सगळे भाऊ बहिणीसारखं वागायचं.
इकडे या.
नाही काय वाटत नाही, पण तुमच्याकडून
पण बुक्का काय चांगला आहे ना, पण आम्ही फोटो
हो.
बुक्का आवर्जून लावून घेतो आम्ही भजनात फक्त.
आम्हाला बुक्का
इतर ठिकाणी बुक्का कोणाकडे लावून घेत नाही.
<laughs>
बुक्का लावतो सगळ्यांना.
हा नाही नाही, बुक्का पण लावत नाही संप्रदायात.
<laughs> नाही, मला वाटलं लावून घेत नाही म्हणल्यानंतर लावता काय की.
नाही नाही, लावत बी नाही, लावून बी घेत नाही.
होय म्हणा की नुसतं होय म्हणायचं.
<laughs>
बरं बरं, नाही नाही, चला बाय.
आजोबांना कळलं.
चांगला लावला नाही ना तुम्ही, नीट लावा. ऐका, तिला तर नीट लावा, तिला तर नीट लावा.
मला हा.
खाली बुक्का लावा, वर अष्टगंध लावा बाबा.
बर.
हा, टिकलीवर लावलंय तुम्ही.
आता ती टिकली काढायची
बरं असू.
असू द्या असू द्या असू द्या.
ना आपल्याला.
नाही, नीट लावा तिला.
होय होय.
आम्हाला राहू द्या, पुरीला नीट लावा.
बर बर.
ए, पण सगळ्यात छान दीपालीलाच लावलंय.
हात थरथर कापते हो.
सगळ्यात मोठं कोण आहे?
ए, इकडे या जरा, क्रॉसिंगला या इकडे. ते उघडे नागडे सगळे दिसत. हा, बस बस बस.
मागायचं नाही, काय दिल ती घेऊन
हा, बरोबर आहे. खाल्ला आहे वाढली की
इकडे तिकडे गेले तरी लोक.
ओके, हा सा.
नाही बाई.
हा.
घेतलाय पण खालच्या गावाला. थांबा थांबा थांबा, तिथलं बी आलंय, थांबा. हा.
संकटी पावावे निर्गणी रक्षावे सर्व जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दत्त हा जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा नेती नेती शब्द नये अनुमाना. सुरवर मुनी जन मात्रे ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळू भाव श्री दत्ता. जय देव. अत्यंत तू एक दत्त अभाग्याची कैसी न कळे मात तराही परतोने कैसा हेत जन्म मरणाचा कोणाचे अंत. जय देव जय देव जय दत्ता. आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त घेऊन उभा करला साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय दत्ता. आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन मी तू मनाची झाले बळवण. एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय गुरुदत्ता. आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव.
चिंतन श्री
घ्या घ्या, चला.
दिली रोज सकाळी गुड मॉर्निंगचा फोन करतो.
हे मुक्ताबाईचं मठ, श्री संत मुक्ताबाईंचा मठ. ठीक आहे गोकुळा, पाया तर पड. हा. चला, सगळं झालं, नामदेव पायरी पण मिळाली. द्या.
दारे.
स्टॉप केलता काय?
हा.
पुस्तक होतं बरं आहे का? कृष्ण हरी जय जय राम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. लय फास्ट चाललंय. थांबा थांबा, आलं.
तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
सागर साधू संत
जाणताने नता जय तैसी आवडी.
तुकारा सांगडे साकते
तुका म्हणे संती दाखविला तारे घालून या.
कृपेचा सागरू पांडुरंग.
रिक्षात बसलेला व्हिडिओ.
हा, येताना रिक्षाने आलो. आजचा वारी संपन्न झाली आमची.
हा, अरे.
रामकृष्ण हरी.